ठरलं तर मग या मालिकेच्या सहा जूनच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आपल्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय खाली मम्माचं, म्हणजे कलर सिलेक्शन वगैरे? यावरती सायली म्हणते, त्यांचा पूर्वीसारखा गैरसमज झालाय. अर्जुन म्हणतो, पूर्वीसारखा गैरसमज? अग मला काही कळतच नाहीये, कसली तयारी करते ती? यावरती सायली म्हणते, तुम्हाला अजूनही समजत नाहीये? असं म्हणत सायली अर्जुनचा फोटो आता त्याला दाखवते आणि आई याची तयारी करतायत. यावरती अर्जुन म्हणतो, माझ्या फोटोची तयारी? सायली म्हणते, जर तुमची चेष्टा करून झाली असेल तर बाकी नीट समजून घ्या, त्यानं बाळाच्या येण्याच्या आगमनाची तयारी करतायत. त्यांनी पुन्हा एकदा माझा गैरसमज करून घेतलाय की आपण दोघं प्रेग्नन्सीचा विचार करतोय म्हणून. असं म्हणत सायली आता सगळं सत्य अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, काय असा गैरसमज? पण असा गैरसमज झाला तरी कसा? यावरती आता इकडे सायली सांगते, काय सांगायचं, मला तर काही कळतच नाहीये. या सगळ्यामध्ये त्यांच्या भावना आपण दुखावतोय आणि त्यांच्या भावना दुखावून आपण त्यांना खरं पण सांगू शकत नाहीये. अर्जुन म्हणतो, नाही नाही, हे सगळं असं घडत राहिलं तर मम्माचा गैरसमज लवकरात लवकर दूर करणं आपल्याला अवघड जाईल. असं म्हणत अर्जुन सायली आता गैरसमज कसा दूर करायचा, कल्पनाला कसं समजवायचं हे सगळं आता विचार करत असतात. तोपर्यंत चैतन्य इकडे एक मोठी खेळी खेळतो. चैतन्य बॅग भरतो आणि आता घर सोडून जाण्याची ॲक्टिंग करतो. साई आता इकडे साक्षी घाबरते, म्हणजे हा जर मला सोडून गेला तर माझं काही खरं नाही. आणि ती म्हणते, चैतन्य काय झालं, तू असं मला सोडून जाऊ शकत नाहीस. चैतन्य म्हणतो, नाही, हात सोड, आता आपल्यामध्ये तसं काही नातं राहिलेलंच नाहीये. म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललेली आहेस आणि मला हे सहन होत नाही. अगं एक वकील म्हणून नाही पण एक नवरा म्हणून तरी तू मला खरं सांगायला हवं होतंस ना. जर तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये, म्हणजे तू मला जर खरं सांगू शकत नाहीस तर माझं इथे राहण्यात काही अर्थ नाहीये. यावरती साक्षी म्हणते, चैतन्य ऐक ना, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, तू मला सोडून नको ना जाऊस. मी तुला आत्ता याच्या पुढे जे सांगेन ना ते शंभर टक्के खरं सांगेन. खरंच मी तुझी शपथ घेऊन सांगते, आत्तापर्यंत केलेली चूक मी कोणतीही परत करणार नाही, कोणतीही लपवाछपवी करणार नाही आणि सगळं सत्य मी तुला सांगेन, तू बस बरं इथे. असं म्हणत आता फायनली साक्षी सत्य सांगण्यासाठी तयार झालेली असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करत असतो की मम्माने खरं सांगायचं तर हा विचार थोडासा वेगळा केलाय, पण इतका पण काही वाईट विचार नाहीये, म्हणजे हा विचार, ही कल्पना जरा चांगलीच वाटते मला. असं म्हणत सायली ज्या वेळेला कॉफी आणायला बाहेर जाते तेव्हा अर्जुन आता आपल्या बाळाचा विचार करायला लागतो आणि त्याला त्याचं आणि स्वतःचं आणि सायलीचं बाळ आपल्या डोळ्यासमोर दिसतं. त्याच्याशी मस्ती करत असतो. सायली त्याचा टिफिन घेऊन येते, त्याची बॅग भरते, त्या अर्जुनचे कपडे काढते आणि दोघांनाही स्कूल आणि ऑफिस याच्यासाठी रेडी करत असते. बाळाचे कपडे घालून झाल्यावरती ती अर्जुनचे कपडे घालते आणि दोघंजण छानपैकी बाहेर जायला निघतात आणि सायली दोघांचंही सगळं खूप आपुलकीने करत असते.
हे अर्जुनचं स्वप्न आता त्याला स्वतःलाच हे स्वप्न बघायला खूप आवडत असतं. मग सायली अर्जुन आणि आता छोट्या बाळाला घेऊन बाय करण्यासाठी बाहेर येते. दोघांनाही हात करते. बाळ आता सायलीला बाय करतं आणि तिला फ्लाइंग किस देतं. इकडे आता अर्जुन सुद्धा सायलीला फ्लाइंग किस देतो. हे सगळं स्वप्नामध्ये करता करता कधी तो सत्यामध्ये फ्लाइंग किस द्यायला लागतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. आणि आता इकडे सायली येते. सर काय चाललंय तुमचं, कुणाला फ्लाइंग किस देताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही फ्लाइंग किस वगैरे काही देत नाहीये, विचार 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 करतोय मी, असं म्हणत तो आता अगदी विषय पूर्णपणे बदलून टाकतो आणि विचार करतो मनातल्या मनात, किती गोड विचार होता हा माझा आणि सायलीचं बाळ, खरंच हे स्वप्न सत्यामध्ये उतरलं तर किती किती छान होईल, असं म्हणत अर्जुन स्वतःचीच विचार करत असतो. इकडे चैतन्य सांगत असतो बोल आता जे काही खरं सांगायचे सांग, आता मला कोणत्याही प्रकारचं खोटं ऐकायचं नाहीये, तुझ्या मनात जे आहे त्यावेळेला कुठे होतीस, काय करत होतीस, हे सगळं मला कळलंच पाहिजे. साक्षी विचार करते नाही नाही काहीतरी करायलाच पाहिजे जेणेकरून याला सगळं सत्य समजलंच पाहिजे, म्हणजे याला माझ्या घोळात घेतलंच पाहिजे. मग ती सांगायला लागते त्या रात्री त्या रात्री खरंच मी त्या हॉटेलमध्ये गेले होते. हॉटेलमध्ये गेल्यावरती मी खूप दारू प्यायले होते. दारू प्यायल्यावरती मी तिकडून बाहेर पडले. बाहेर पडल्यावरती कार घेऊन जिकडे दिशा मिळेल ना तिकडे मी जात होते. जिकडे दिशा मिळेल तिकडे जात होते. मी गोल गोल फिरत होते. मी कुठे जाते मला खरंच कळत नव्हतं, कारण त्यावेळेला मी पहिल्यांदाच दारू प्यायले होते. आणि त्यानंतर गोल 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 फिरून मी एका ठिकाणी येऊन थांबले आणि मी वरती पाहिलं तर ते ठिकाण दुसरं तिसरं कोणतंही नसून ते रेस्टॉरंटच होतं. म्हणजे मी त्या रेस्टॉरंटमधून निघाले, इकडे तिकडे फिरत होते, फिरता फिरता पुन्हा त्या रेस्टॉरंटपर्यंत येऊन पोहोचले, असं म्हणत साक्षी पुन्हा एकदा खोटी कहाणी सांगते. चैतन्य विचार करतो नाही नाही ही कधीच सुधारणार नाही, म्हणजे खरं तर हिने खरं सांगणं अपेक्षित आहे, माझी शपथ आणि ऑल घेतले, पण हिला काय करायचंय, शपथ घेतली तरी ती शपथ मोडली, मी मेलो तरी हिला कुठे काय फरक पडणार आहे, म्हणजे इतकं होऊन सुद्धा हिला खरं बोलण्याची अजिबात काही पडलेलं नाहीये. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो म्हणजे तुला असं सांगायचं आहे का की त्या मधल्या पिरियडमध्ये तू गोल गोल फिरलीस आणि पुन्हा आश्रमात आश्रमात न जाता तू इकडे हॉटेलमध्ये आली होतीस? सा आता साक्षी सांगते हो, आश्रमात मी कशाला जाईन, पण खरं सांगू का तर या मधल्या पिरियडमध्ये मी कुठे होते काय होते हे मला पण नीट आठवत नव्हतं आणि माझ्याकडे काही पुरावा पण नव्हता. मग पुरावा नसल्यामुळे कोर्टामध्ये काय सांगावं, म्हणून मला अण्णा म्हटले की हे सगळं नाटक तयार कर आणि अण्णांच्या बोलण्याला मी भुलले आणि हे सगळं केलं. पण खरंच चैतन्य बाकी मी काहीही केलेलं नाहीये आणि हे जे सांगते ना ते शंभर टक्के खरं आहे. यावरती चैतन्य म्हणतो पण मग हे तुम्हाला आधी का नाही सांगितलंस, हे जर मला आधी सांगितलं असतंस तर त्याचं आपल्याला कोर्टामध्ये काहीतरी बोलण्यासाठी तयारी करता आली असती ना.
तू आधी न सांगितल्यामुळे आता तुझ्याकडे संशयाची सुई वळायला लागली ना. यावरती साक्षी म्हणते, मी तुला आधी नाही सांगितलं कारण मला असं वाटलं की मी तुला आधी काही सांगितलं की माझ्याकडे पुरावा नाहीत तर तू मला सोडून निघून जाशील, ही मला भीती वाटली म्हणून मी सांगितलं नाही. असं म्हणत साक्षी आता मनाला येईल ते खोटं बोलत असते. मग चैतन्य म्हणतो, हे बघ, यापुढे जे काही आहे ते ना तू मला खरं खरं सांगत जा. असं म्हणत चैतन्य तिला मिठी मारतो आणि विचार करतो, हिच्या तोंडून खरं काढून घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. वाघाच्या गुहेत हात काढून काही वस्तू काढण्यासारखं ते आहे, पण नाही, मी हिच्या तोंडून खरं काढून घेणार म्हणजे घेणारच. आणि साक्षी विचार करत असते, चला या मूर्खाला परत एकदा मूर्ख बनवलं, आपल्या जाळ्यामध्ये अडकवायला मला काही वेळ लागत नाहीये. पण चैतन्य चिडलेला असतो, इतकं खोटं बोलणाऱ्या मुलीकडून खरं काढून कसं घ्यावं हाच त्याच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. तोपर्यंत इकडे प्रियाची नाटकं सुरू होतात. प्रियाने डेड बॉडी टाकल्यावरती आता मात्र वेगळं सिम आपल्या मोबाईलमध्ये टाकून लगेचच त्याच इन्स्पेक्टरना कॉल केलेला असतो ज्या इन्स्पेक्टरला रविराजांनी प्रतिमाची माहिती काढायला सांगितलेली असते. तो इन्स्पेक्टर रविराजांचा खास असतो आणि त्या इन्स्पेक्टरवरती रविराजांचा भरोसा असतो. थोडक्यात तो त्यांचा मित्र सुद्धा असतो. मग तो नंबर नागराज मिळवतो आणि तो नंबर आता प्रियाला देतो. प्रिया वेगळ्या सिम टाकून तो नंबर डायल करते आणि सांगते, हॅलो, म्हणजे ना तुम्ही त्या सर्कल आहे बघा, त्या सर्कलच्या इकडे या, तिथे ना एक डेड बॉडी पडलेली आहे आणि ती डेड बॉडी बरेच दिवस पडल्यासारखी वाटते, तुम्ही एकदा जाऊन चेक सुद्धा करा. असं म्हणत ज्या ठिकाणी डेड बॉडी टाकलेली आहे त्या ठिकाणचा पत्ता सांगत प्रियाने आता मात्र पोलिसांना टिप दिलेली असते आणि ते पोलीस लगेचच रविराजांना फोन करून हे सांगतील हे तिला खात्री असते. मग प्रिया फोन ठेवते. फोन ठेवल्यावर ती पुन्हा एकदा मोबाईलमधून सिम काढते आणि ते सिम ती फेकून देते. नागराज साष्टांग नमस्कार करत म्हणतो, खरंच म्हणजे तुझ्या इतकी कपटी बाई मी आत्तापर्यंत पाहिली नाहीये. काय डाव साधलायस, आता अचूकपणे सगळं क्लिअर होणार आहे. प्रतिमा मेली हे ज्या वेळेला दादाला समजेल ना तेव्हा प्रतिमाचा चॅप्टर कायमचा क्लोज होईल आणि आपल्या आयुष्यातून प्रतिमा हे नाव कायमचं पुसलं जाईल. रोजची डोक्याला कटकट नको, प्रतिमा येणार प्रतिमा येणार, रोजची डोक्यावर टांगती तलवार नको, असं म्हणत नागराज आता खुश असतो. तोपर्यंत इकडे ठरल्याप्रमाणे पोलीस त्या ठिकाणी जातात, त्या बॉडीची शहानिशा करतात, बॉडीचं वर्णन रविराजाने सांगितल्याप्रमाणे आणि त्याच्यावर सापडलेले काही दागिने, या सगळ्यामुळे ती प्रतिमा आहे अशी पोलिसांना साधारण शंका येते, म्हणून ते रविराजांना कॉल करतात. रविराजांना कॉल केल्यावर ती रविराज म्हणतात, बोला. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, खरं सांगू का तर आम्ही ना या ठिकाणी आलेलो आहोत, त्या ठिकाणी ना एक बॉडी सापडली आणि तुम्ही जे वर्णन केलं ना तुमच्या मिसेसचं, तर ती बॉडी साधारण त्याच एज ग्रुपची आहे, त्याच टेक्स्चरची आहे आणि मला असं वाटते त्याच्यावर सापडलेले दागिने हे पण तुमच्या बायकोचे असावेत, तर तुम्ही एकदा येऊन शहानिशा करा की हे दागिने तुमच्या बायकोचे आहेत का आणि ही बॉडी तुमच्या बायकोची आहे का. हे ऐकल्यावरती रविराज हादरतात. म्हणजे आत्तापर्यंत वाट पाहत होतो ती आपण प्रतिमा परत येण्याची, प्रतिमा परत येईल, आपल्याला भेटेल, ही वाट पाहत असताना प्रतिमाची डेड बॉडी, हे काय आहे नवीन, असा विचार करत मात्र आता रविराज हादरतात. काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. इन्स्पेक्टर पुढे काय बोलतोय हे रविराजांना कळत नसतं आणि ते मटकन खाली बसतात. प्रिया आणि नागराज हे सगळं पाहत असतात आणि चला फायनली जी न्यूज आपल्याला याच्यापर्यंत पोहोचवायची होती ती न्यूज आपण पोहोचवलेली आहे म्हणत ते दोघंजण खुश होतात. रविराजांच्या हातातून मोबाईल खाली पडतो आणि काय करावं सुचत नसतं. डोक्याला हात लावून तसेच ते बसलेले असतात. पोलिसांनी बोलवलेल्या ठिकाणी जाण्याचं भान नसतं आणि ती बॉडी प्रतिमाची असेल हे मानायला मन तयार नसतं. मग खाली बसलेले रविराज डोक्याला हात लावून विचारच करत असतात. तोपर्यंत इकडे आता सायली आपल्या रूममध्ये असते आणि अर्जुन पण रूममध्ये असतो. दोघं जण दोघंही जण बाळाचा विचार करत असतात, पण दोघंही जण एकमेकांना बोलण्यासाठी कचरत असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मला एक गोष्ट सांगा, म्हणजे मम्माने आत्ता इतक्या दिवसानंतर असा गैरसमज का बरं करून घेतला? यावरती सायली म्हणते, सर कसं सांगू मी तुम्हाला, आपण तुम्ही ज्या वेळेला केस जिंकून आलात ना तेव्हा तुम्ही मम्मांना म्हटला होतात ना की आता सेकंड इनिंग सुरू करायचंय म्हणून केस झाल्यानंतर लवकरात लवकर ही केस संपवायची आणि सेकंड इनिंग सुरू करायचं आहे. आपण वेगळ्या विषयावरती बोलत होतो, पण आईंनी वेगळा अर्थ घेतला. त्यांनी आता असा विचार केला की या सगळ्यामध्ये आपण लहान बाळाचाच विचार करतोय. यावरती अर्जुन म्हणतो, पण कसं हे शक्य आहे, मम्माने असा कसा विचार केला? यावरती सायली सांगते, हो कारण त्या मला तसंच म्हटल्या की आता अर्जुन म्हटलाय ना की सेकंड इनिंग, तर तुम्ही लवकरात लवकर बाळाचा विचार करा आणि सगळं सगळं मी करेन, तू काही काळजी करू नको सायली, असं त्या म्हणत होत्या. यावरती अर्जुन म्हणतो, काय विचार आहे ना मम्माचा, म्हणजे खरंच काही कळायला मार्ग नाही आणि दोघं जण त्याच विषयावरती बोलायला लागतात. अर्जुन म्हणतो, कल्पनाच करवत नाहीये. यावरती सायली म्हणते, आईंना ना तुमच्यासारखं अगदी धाडसी हुशार असं बाळ पाहिजे आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही कसं सांगू मी तुम्हाला, खरं तर बाळ तुमच्यासारखं पाहिजे, विश्वासू किंवा प्रेमळ, दुसऱ्याला आपलंसं करून घेणारं, असं ह्या क्वालिटी त्याच्यामध्ये पाहिजेत. यावरती सायली म्हणते, असं नाही, ते तुमच्यासारखं हवे, मैत्री जपणारं, मैत्रीमध्ये उगाचच कुणाला न दुखवणारं असं पाहिजे. असं म्हणत एक प्रकारे दोघं जण आता एकमेकांशी आपलं बाळ कसं असावं याबद्दलच चर्चा करत असतात.
तोपर्यंत इकडे आता हे दोघं जण खूप खुश होतात आणि रविराज मात्र उदास असतो आणि तितक्यात सुमन येते. सुमन आल्यावरती हे दोघं जण पटकन लांब पळतात जेणेकरून सुमन यांना पाहू नये. सुमन म्हणते, भाऊजी काय झालं, तुम्ही इतके उदास का आहात, भाऊजी बोला ना. आणि मग ती तन्वी आणि नागराज यांना आवाज देते आणि खाली बोलवते, लोक दोघांनी खाली या, भाऊजींची तब्येत बघा कशी आहे म्हणून. आणि भाऊजी काय झालं सांगा ना, भाऊजी काय झालं असं म्हणत आता सुमन विचारत असते. त्यावेळेला प्रिया आणि नागराज येतात. प्रिया विचार करते, अरे किल्लेदार बोल ना पटकन, किती भावूक असेल, एकदाच सांगून टाक ना की प्रतिमा गेली म्हणून, म्हणजे आम्ही शोक करण्यासाठी मोकळे असं म्हणत इकडे आता प्रिया वाट पाहत असते ती रविराजांच्या बोलण्याची आणि म्हणते, बाबा काय झालं, बाबा काय झालं, तुम्ही मला काहीच का सांगत नाही आहात? यावर ती मग मात्र रविराज म्हणतात, मला ना इन्स्पेक्टरचा फोन आला आहे, इन्स्पेक्टरचा फोन आलाय, त्याला एक डेड बॉडी सापडली आणि त्याच्यावरती असलेले काही दागिने आणि त्या डेड बॉडीचं एकंदर सगळं बघता उंची, हाईट वगैरे वय, तर त्याला असं वाटतं की ती प्रतिमाची असू शकते. असं म्हटल्यावर ती प्रिया आता नाटक करायला सुरुवात करते, नाही ती बॉडी माझ्या आईची असूच शकत नाही, माझ्या आईला काही होऊच शकत नाही, आई आई असं म्हणत प्रिया आता आपल्याला चक्कर येते असं नाटक करते. मग रविराज आणि नागराज तिला सावरतात. प्रिया आता एकदम नाटकी असते. रविराज म्हणतात, बस तू इकडे, बस इकडे, तुझ्या आईला काही झालं नसेल असं म्हणत रविराज तिला धीर देण्याचा प्रयत्न करतात, पण आतून रविराज पण हादरलेले असतात. इकडे अर्जुन सायलीच्या बाळाच्या गप्पा काही थांबतच नसतात. यावरती अर्जुन म्हणतो, ते खरं तर तुमच्यासारखंच असावं, म्हणजे गोंडस, प्रेमळ, सगळ्यांशी प्रेमाने वागणारं, फक्त तो मिसेस असू दे किंवा मिस असू दे, काहीही असू दे, मिस्टर मिस दोघांपैकी मुलगा मुलगी काहीही असलं ना तरी त्याने मिस्टर गडबड घोटाळा किंवा मिसेस गडबड घोटाळा हे नक्कीच होऊ नये. यावरती सायली म्हणते, अच्छा असं आहे का, पण गडबड घोटाळा होण्याच्या पेक्षा त्यांनी न खडूस होऊ नये, माणूस म्हणून जपावं. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे मी खडूस आहे असं म्हणायचं तुम्हाला? यावरती सायली म्हणते, हो तर. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला गडबड घोटाळा म्हटलं तर मला तुम्ही खडूस म्हणताय. आणि तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना आता चोरून चोरून हे सगळं ऐकत असते. दोघं जण आपलं बाळ कसं असावं याच्यासाठी भांडत असतात आणि हेच दोघं जण आता एकमेकाच्या प्रेमातच पडत असतात. अर्जुन म्हणत असतो, हे बघा मी मला माहितीये कसं हवे ते बाळ, मी काही माणूस घाणा नाहीये असं म्हणत दोघं जण भांडत असतात. इकडे आता कल्पना बोलते, विचार करते, अरे बापरे हे दोघं जण किती गोड विषयावरती भांडत आहेत, म्हणजे आता लवकरात लवकर हे बाळ येणार, हा काही फक्त माझा विचार नाहीये, या दोघांनीही बाळाचं खूप खूप मनावरती घेतलेलं दिसतंय, म्हणूनच ही अशी चर्चा करतायत. कल्पनाला उगाचच हे सगळं ऐकून अजून खूप मोठा गोड गैरसमज होतो. त्यावरती अर्जुन इकडे सांगत असतो, बाळ हे बनणार, बाळ ते बनणार. त्यावरती सायली म्हणते, तुम्ही का ठरवताय बाळ काय बनणार ते, बाळालाच ठरवू दे की काय बनायचं आहे ते.
तो ठरवेल त्याला आकाशात उंच झेप घ्यायची आहे, त्याला पायलट बनायचं आहे की त्याला अजून काही बनायचं आहे. आपण फक्त त्याच्याकडे पाहत बसायचं, त्याने उंच झेप घ्यायची, आपण पाहत बसायचं आणि मग सगळेजण एक दिवशी म्हणतील हा म्हणजे पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप हे सगळ्यांचा विचार करत ते बोलतात की सगळ्या घरातल्यांना किती अभिमान वाटेल आणि सगळ्यांना जेव्हा अभिमान वाटेल तेव्हा आपण सांगू की हे हे आहे ना, हे आमचं बाळ आहे. असं म्हणत अर्जुन आणि सायली बाळाचा विषय काढतात. दोघंही एकमेकांना टाळ्या द्यायला लागतात. दुसऱ्या क्षणाला दोघांना लक्षात येतं की आपल्याकडून काहीतरी चुकतंय आणि दोघं जण ऑकवर्ड होतात. आता सायली अर्जुनचं हे स्वप्न पूर्ण होणार का पाहणं रंजक ठरणार.